Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण येणाऱ्या प्रत्येक उपवासाला खाऊ शकतो असे भगरीचे म्हणजेच वरईचे कुरकुरीत आणि अतिशय रुचकर असे meduvade बनवणार आहोत. हे वडे बिलकुल एक्स्ट्रा तेल पीत नाही आणि करायलाही अगदी सोपे आणि पटकन होणारे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तत्पूर्वी एक विनंती की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर Bhagriche vade बनवण्यासाठी येथे मी एक कप भगर घेतली आहे, तसेच दोन चमचा साबुदाणा घेतला, दोन मीडियम आकाराचे बटाटे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, चवीपुरते मीठ, पाच सहा चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, म्हणजेच शेंगदाण्याची भरड घेतलेली आहे, दोन तीन मिरच्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि ज्या कपाने भगर घेतली आहे तर एक कप भगरीसाठी येथे त्याच त्याच कपाने दोन कप पाणी घ्यायचे आहे. तर सर्वात प्रथम आपण बटाटे किसून घेणार आहोत. दोन्ही बटाटे मीडियम आकाराच्या किसणीने किसून घ्यायचे. बटाटे किसून झाले की त्यात पाणी घालायचे आहे. एक दोन वेळा पाणी बदलून घ्यायचे आणि बटाट्याचा किस स्वच्छ झाला की पाण्यातून काढून व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचे आहे. बटाट्याचा किस तयार झाला. आता भगर मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भगर घालायची, तसेच साबुदाणाही घालायचा. दोन्ही जिन्नस व्यवस्थित एकत्र दळून घ्यायचे आहे. भगर छान अशी रवाळ दळून घेणार आहोत. जास्त फाईन पावडरही नाही करायची, नाही जास्त जाड ठेवायची. भगर दळून झाली. आता पुढच्या प्रोसेसला सुरुवात करू. आता कढई गरम झालेली आहे तर तेल घालायचे आणि मिरचीचा ठेचा घालून छान परतून घ्यायचा. मिरची परतून झाली की बटाट्याचा किस घालायचा, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता त्यात दाण्याचा कूट घालायचा, मिक्स करायचे आणि दोन कप पाणी घालायचे. चवीपुरते मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून वरून कोथिंबीर घालायची आणि आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये बारीक केलेली भगर आणि साबुदाण्याची पावडर घालायची. व्यवस्थित मिक्स करायचे आहे, बिलकुल गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. व्यवस्थित एकजीव करून घेतले की गॅसची फ्लेम कमी करायची आणि एक मिनिटभर झाकण ठेवून कमी फ्लेमवर शिजू द्यायचे. एखाद्या मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि दोन तीन मिनिट झाकण न उघडता तसेच वाफेवर राहू द्यायचे. तोपर्यंत आपण वड्यांसोबत शेंगदाण्याची चटणी बनवूया. तर चटणीसाठी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेली आहेत, तसेच चार पाच हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालून मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. आता यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचे आणि पुन्हा मिक्सरला लावून फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे.
तर आपण आता ह्या चटणीला तडका देणार नाहीये, तर फोडणी देणार आहोत की ज्यामुळे चटणी लवकर खराब होणार नाही. त्यासाठी कढाईमध्ये तेल घालायचे. तेल गरम झाले की जिरे घालायचे. जिरे तुम्ही उपवासाला खात असाल तरच घालायचे, नाहीतर नाही घातले तरी चालेल. शेंगदाणा मिरचीचे वाटण घालायचे. थोडंसं तेलात परतून घ्यायचं आहे आणि चटणीची कन्सिस्टन्सी किती पातळ किंवा घट्ट ठेवायची त्यानुसार पाणी घालायचे. ह्या चटणीला शेंगदाण्याची आमटीही म्हणतात. आता मीठ घालायचे आणि छान उकळी येऊ द्यायची. फोडणी दिल्यामुळे चटणी खराब होत नाही आणि तडका देऊन चटणी बनवली तर ती फ्रीजमध्ये ठेवूनही सकाळी केलेली चटणी संध्याकाळपर्यंत टिकत नाही. तर छान अशी शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण इकडे कढाईवरचे झाकण काढून बघू. वाफेवर अगदी मऊसूत भगर शिजलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थंड होण्यासाठी एका मोठ्या आकाराच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. थोडेसे थंड झाले की एकजीव करून एका ठिकाणी सर्व गोळा करून दाबून ठेवायचा आहे. आणि वडे बनवण्यासाठी पाहिजे तेवढेच भगरीचे पीठ घेऊन चांगले मळून घ्यायचे आणि छान गोलाकार वडे बनवून घ्यायचे. जसे की व्हिडिओमध्ये दिसतच आहे त्याप्रमाणे थोडेसे चपटे करून मधोमध होल करायचे, जेणेकरून आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि वडे कुरकुरीत होतात. तर अशाच पद्धतीने सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. वडे बनवून झाले की गॅसवर तेल गरम गरम होण्यासाठी ठेवायचे. तेल गरम झाले की त्यात वडे सोडायचे. वडे सोड सोडताना तेल चांगले गरम झालेले असावे, म्हणजे ते तेलकट होत नाहीत, तसेच फुटतही नाही. छान असे कलर चेंज होईपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवर सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने भगरीचे वडे बनवले तर बिलकुल तेलकट होत नाही, तसेच भगरीचे वडे फसतही नाही, ते छानच होतात. अतिशय कुरकुरीत आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर तुम्हीही कोणत्याही उपवासाला असे झटपट तयार होणारे भगरीचे म्हणजेच वरईचे वडे बनवू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता. तर चला भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.